नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ऋषिकेशने मात्र सारंगला खूप मारलेलं असतं. तेव्हा ऐश्वर्या सगळ्यांसमोर पुढे येते आणि म्हणते, बास झाला, आता इथून पुढे माझ्या नवऱ्यावर हात उचलायचा नाही. ऐश्वर्यावर ओरडते आणि म्हणते, बास कर ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऋषिकेश जानकीवरच ओरडतो आणि जानकीला म्हणतो की आता तूच बास कर. जेव्हापासून तू पार्वती आईला घरामध्ये घेऊन आली त्याच दिवसापासून तू तिच्यावर संशय घेतेस, पण आज मात्र जे काही झालंय ते सगळं काही तुझ्यामुळे ऐकून घ्यावं लागतंय. तू एक गोष्ट लक्षात घे, ही जे काही आहे ना ती माझी पार्वती आई आहे. तेव्हा मात्र ऋषिकेशचं बोलणं ऐकून जानकी म्हणते की नाही, ही तुमची पार्वती आई नाही. ऋषिकेश तुम्ही लक्षात घ्या आणि माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही त्या बाईवर विश्वास ठेवू नका. अहो ती ऐश्वर्याने आणलेली एक घरात लताबाई आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी, त्यांनी तसे पुरावे दिलेत. तेव्हा जानकी म्हणते की नाही, पुरावे तसे तयार करण्यात आले. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी याचा अर्थ तुझा विश्वास नाही तर. तेव्हा जानकी स्पष्ट शब्दात म्हणते की नाही माझा विश्वास. तेव्हा जानकी म्हणते की माझा विश्वास तेव्हाच बसेल जेव्हा एखादा मोठा आणि सबळ पुरावा माझ्या समोर येईल, तेव्हाच मी विश्वास ठेवेल. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हो, मी आता तुला तो पुरावा आणून देईल. तेव्हा ऋषिकेश त्या पार्वती आईजवळ म्हणजे त्या लताबाई जवळ येतो आणि तिला जवळ घेतो. तेव्हा लताबाई विचारते की अरे ऋषिकेश, तू माझ्यासाठी काय असा पुरावा आणणार आहेस? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हे बघ, आपण आता डीएनए टेस्ट करू. ऋषिकेशने डीएनए टेस्ट म्हटल्यावर ऐश्वर्या आणि लताबाईंच्या पायखालची जमीन सरकते. ऐश्वर्या मात्र खूपच टेन्शन मध्ये येते. सर्वांना मात्र खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश या दोघांनी केलेला हा एक प्लॅन असतो, मुद्दाम भांडणं करून. आता डीएनए टेस्टचे जे काही रिपोर्ट येतील त्यामुळे कळेल की ही लताबाई पार्वती नाही म्हणून. तर मित्रांनो, हे का होतंय, कसं होतंय हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.